मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की लिगली वेडेड वाईफ म्हणजे कायदेशीररित्या लग्न झालेली जर पत्नी असेल आणि कौटुंबिक वाद झालेले असतील तर ती जी पत्नी आहे, लिगली वेडेड वाईफ म्हणजे कायदेशीर पत्नी जी आहे ती पोटगी मागू शकते. परंतु दुसरी पत्नी जी आहे ती पोटगी मागू शकते का, आणि जर मागू शकते तर ती कोणत्या परिस्थितीमध्ये मागू शकते, याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक, तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपल्या भरभरून अशा प्रतिसादाबद्दल खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, दुसऱ्या पत्नीला पोटगीचा हक्क आहे का? तर मित्रांनो, दुसरी पत्नी जी आहे ती पोटगी मागू शकते का, या अनुषंगानं माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे, ज्याचं special leave petition criminal number 8596/2013 असा आहे. आणि जे पार्टीचं नाव आहे ते पार्टीचं नाव बादशाह विरुद्ध सौ उर्मिला बादशाह गोडसे.